अकोले तालुक्यात जागतिक आदिवासी दिन मोठ्या थाटामाटात पार पडला. दरवर्षी होणाऱ्या आदिवासी दिनाच्या गर्दीपेक्षा रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. संपूर्ण अकोले शहरात जिकडे तिकडे फक्त आदिवासी समाजातील युवकांची, महिलांची व ज्येष्ठांची गर्दी दिसून आली. अकोले तालुक्यात जागतिक आदिवासी दिनाचे राजकीय नेत्यांनी वेगवेगळं नियोजन केलं असलं तरी एक तीर एक कमान या आदिवासी समाजाच्या ब्रीदवाक्याप्रमाणे सर्व राजकीय नेते हे आपापसातले राजकीय मतभेद विसरून एकत्र आले होते. यामुळे अकोले तालुक्यातील राजकीय सुसंस्कृतपणा दिसून आला. काल देवगाव येथे आदिवासी दिनाच्या निमित्तानं समोरासमोर आलेले एकमेकांचे राजकीय विरोधक आमदार किरण लहामटे व माजी जिल्हा परिषद सदस्य सुनीताताई भांगरे यांनी वार्तालाप करत एकमेकांशी संवाद साधला. भाऊ म्हणून सुनीताताई भांगरे यांनी आमदार किरण लहामटे यांना राखी बांधत रक्षाबंधनाच्या व आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कट्टर राजकीय व वैचारिक मतभेद असलेल्या आमदार किरण लहामटे, माजी उपसभापती मारुती मेंगाळ, कॉम्रेड तुळशीराम कातोरे, पांडुरंग पथवे, सीताबाई पथवे यांनी जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं फुगडी खेळत राजकीय भूमिका वेगळ्या असल्या तरी आदिवासी समाज म्हणून आम्ही एकत्रच आहोत असा संदेश दिला. यावेळी सामाजिक एकतेचं दर्शन या निमित्तानं अकोलेकरांना दिसलं. काल अकोले तालुक्यात प्रथमच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदिवासी दिनाला हजेरी लावली होती. त्यांच्या सभेसाठी आदिवासी बांधवांसह बहुजन बांधवांनी हजेरी लावली होती. काल अकोलेतील आदिवासी दिनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यासह जळगाव, नाशिक, पुणे, ठाणे येथून युवकांनी हजेरी लावली. काल काही किरकोळ अपवाद वगळता जागतिक आदिवासी दिन हा रेकॉर्ड ब्रेक गर्दीसह उत्साहात साजरा झाला. news sahyadri expressसाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते.